Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील रयत शिक्षण संस्थेचे मारुतीराव दगडूजी तिडके पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हर घर तिरंगा कार्यक्रम अत्यंत उत्साही व आनंदी वातावरणात संपन्न झाला. तिरंगा आपल्या देशाचा अभिमान व सन्मान आहे. आपला राष्ट्रध्वज आपल्यासाठी ध्येयाचे व प्रेरणेचे प्रतीक आहे. तिरंगा आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आपल्या ध्वजाचा अधिक सन्मान करण्यासाठी 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा ही मोहीम राबवण्यात आली होती. याप्रसंगी ढोल ताशांच्या गजरात लेझिम पथकासह हर घर तिरंगा, मन मन में तिरंगा, भारत आमचा प्राण, तिरंगा त्याची शान, जब तक चांद सितारे रहेंगे तब तक तिरंगा लहरता रहा. भारत मातेचे गीत गाऊ, तिरंगा घरोघरी लावू अशा घोषणा देत गावातून प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आले होते. लोकांच्या हृदयात देशभक्ती जागृत करणे, आपल्या राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे हा हर घर घर तिरंगा या उपक्रमाचा मुख्य हेतू आहे, असं विद्यालयाचे प्राचार्य मांडवडे AR यांनी सांगितलं. 15 ऑगस्ट या दिवशी 78वा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ढोल ताशांच्या गजरात व लेझिम पथकासह गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. वंदे मातरम, भारत माता की जय, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो अशा घोषणा देत आसमंत उजळून निघाला. या 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण नर्मदाबाई विक्रम चांदगुडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी डॉक्टर मच्छिंद्र बर्डे यांनी स्वातंत्र्याचे तसेच घरोघरी तिरंगा याबाबत महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना त्यांच्या जबाबदारीचे भान करून दिले. देशाविषयी स्वाभिमान, देशाभिमान बाळगून देशासाठी कार्य करण्याबाबत सूचित केले. तसेच सचिन चांदगुडे यांनी विद्यार्थ्यांनी प्रामाणिक कष्ट करून अभ्यासात प्रगती करावी, विद्यालयाचे व आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करावे असा शुभ संदेश याप्रसंगी दिला. याप्रसंगी मॅरेथॉन स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. विद्यालयातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना दिगंबर कासोदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त 4 शालेय गणवेश व 50 वह्या दिल्या. सुनील जेजूरकर यांनी गरीब विद्यार्थ्यांना 3 शालेय गणवेश दिले. याप्रसंगी मंजूर येथील ताराबाई छबू पवार यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता प्रसंगवधान बघून नदीपात्रात खोलवर पाण्यात जाऊन स्वतःच्या अंगावरील साडी काढून त्यांना आधार देऊन पाण्याच्या बाहेर काढून तिघांचे प्राण वाचवले. जीवदान देणाऱ्या या वीरमातेचा चासनळी येथील मायभूमीत सोशल फाउंडेशनच्या वतीनं 11,000 रुपये देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मायभूमी सोशल फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.
भास्कर चांदगुडे, अशोक माळी, तुकाराम गाडे विधाते, सीताराम चांदगुडे, सचिन गाडे, विजय चव्हाण, पवनकुमार चांदगुडे, देविदास कासोदे, कैलास माळी, नानासाहेब बनसोडे, शरद गरुड, कैलास माळी, श्यामकांत कासार, रवी कविता गांगुर्डे, बर्डेताई, अनिता शिंदे, बाळासाहेब पायमोडे कापसे, प्राचार्य मांडवे AR, शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शालेय व्यवस्थापन विकास समिती, सर्व सदस्य, माजी विद्यार्थी, पंचक्रोशीतील पालक व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुंदर फलक लेखन कला शिक्षक आडे PV यांनी केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोरे RK यांनी केले. शेवटी आभार पारदे AM यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावित MJ, Chandane PR, Sarbande HH, Momin IK, Gholap BB, Shaikh RN, Khonde RC, Raut SL, Mali SL, Bagul GM, Shirkande VS, Gode SM, Chaudhari Jadhav MK, Petare AB, Kashid SS, Borse Supekar JD, Kandalkar VA, Gade Kadam Chandgude Pawar Mandlik ST, Kapse KD यांसह सर्व सेवकांनी प्रयत्न केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वाल्मिक गायकवाडसह अविनाश कांबळे, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.